बुद्ध असा रड्या, त्या रड्याच्या मुखातून वेद बोलवला आणि दगडा माचीची भिंत चालायला लावली. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
बोलविला रेडा चालविली भिंती, बोलविला रेडा चालविली भिंती,
बोलविला रेडा चालविली भीती, बोलविला रेडा चालविली भीती,
बोलविला रेडा चालविली भिंती, बोलविला रेडा चालविली भिंती,
बोलविला रेडा चालविली भीती, बोलविला रेडा चालविली भीती.
चांगदेवा ते उपदेशिती, चांगदेवा ते उपदेशिती, केला भगवत गीते अर्थ,
केला भगवत गीते अर्थ.
नाथ महाराज म्हणता काय त्यांचा सामर्थ्य त्यांच्या अंगात. बोलविला रेडा चालविली भिंती, चांग देवा ते उपदेशती. दगडा मातीची भिंत त्यांनी चालवली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. खऱ्या अर्थाने संत हे चमत्कार करत नाही. चमत्कार करणे हा त्यांचा स्थायी भाव नाही. त्यांनी जे चमत्कार केले फक्त तुमच्या आमच्या करता. चमत्काराशिवाय लोक नमस्कार करत. बोलविला रेडा, निर्बुद्ध असा प्राणी रेडा, त्याच्या मुखातून वेद बोलवला. पैठणकरांचा गर्वहरण केला. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा, शांती रूपी प्रगटला. पैठणकरांचा गर्वहरण केला. कठीणातला कठीण वेद ऋग्वेद त्याच्या मुखातून बोलवला. पैठणवरून निघाले. मायभूमी आम्ही पाहूयाची डोळा, आपेगावला आले. रात्रभर तिथे मुक्काम केला. तिथून नेवाशाला आले आणि गीतेवरती टीका केली. ती टीका म्हणजेच ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचा जन्म कुठे झालाय बोला ना, कुठे झाला? नेवाशाला, भाद्रपद वद्य षष्टीला, कपिला षष्टीच्या दिवशी ज्ञानेश्वरीचा जन्म झाला. रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड अतुडले. तिथून निघाले, पुन्हा तांब्याला आले. 1400 वर्षाचे चांगदेव महाराज तपस्वी समाधीमध्ये बसले होते. हजारो प्रेत मेलेले माणसं पडलेले होते. मुक्ताईने विचारलं, दादा हे लोक का बरं मरून पडले इथे? मुक्ते तुला माहिती का, या महाराजाची अशी ख्याती आहे की यांची गाडी बिना पेट्रोलची चालते म्हणे. हे महाराज का नाही टीव्ही स्टार आहे. कोणते स्टार आहे?
हो, जी टॉकीज, कोणती कोणती टाकी मला काही माहित नाही. हो, फार मोठे टोलेजंग महाराज आहे. 6-6 महिने एका वेळेला ते समाधीत बसतात आणि 6 महिन्यामध्ये जेवढे माणसं मरण पावतील त्या लोक मेलेल्या माणसाने इथे आणलं जातं. आणि हे महाराज समाधीतून उठले आणि डोळे का उघडले आणि त्या प्रेतांकडे पाहिलं की ते माणसं जिवंत होताना आपापल्या घरी जातात. मुक्ताई म्हटले बापरे बाप, म्हणे हो अशी त्यांची ख्याती आहे, काळावर त्यांनी विजय मिळवलाय. मुक्ताबाई म्हटली मी उठवू का यांना? माऊली म्हटले मुक्ती आगाऊपणा करू नको, शक्य आहे का तुला? तुला मला काय करायचं, उठव म्हणे. एक कुत्र्याचा हाडूक पडेल होतं, मुक्ताबाईने उचललं, त्या प्रेतावून असं नुसतं ओवाळलं, फिरवलं असं. अहो काय चमत्कार सांगू, तो मेलेला माणूस <laughs> उठून बसला आणि राम राम गेला निघून. दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, 100, 200, 500, 1000, 2000, 5000 जेवढे बी असतील तेवढे जिवंत झाले आणि उठून निघून गेले. चांगदेव महाराजांचे शिष्य अवतीभोवती बसेल होते त्यांच्या, ते सगळे पंक्ती पठाण होते, तिथं पाहतच राहिले, एकमेकाला बोट टोचायला लागले, पाय रे पाय रे आपल्या गुरुजींना का नाही हे मेलेले माणसं उठवण्याकरता 6 महिने समाधीत बसावं लागतं. पाय ना ही पोरगी 5 मिनिटात सर्व लोक उठवले, हिने उठवले निघून गेले. गुरुजी 2 महिन्याने समाधीत उठले, उठून पाहता डोळे उघडून कोणीच दिसत नाही. शिष्यांना विचारलं का रे 6 महिन्यात कोणीच मेलं नाही? म्हणे पुष्कळ होते. म्हणे मग कोणीतरी चौघ भावंड, त्यांच्यामध्ये त्यांची ती बहीण मुक्ती सनकाडी, तिने आले आणि तिने 5 मिनिटात सर्व मेलेले माणसं जिवंत केले. धक्काच बसला चांगदेव महाराजांना. कोण कोण ही चौघ भावंड? पत्र लिहिण्याकरता घेतलं. चिरंजीव चांगदेव, आपलं चिरंजीव ज्ञानेश्वर महाराज यांना चांगदेव महाराजांचा आशीर्वाद. एक शिष्य म्हणला गुरुजी तुमच्यापेक्षा त्यांना जास्त डोकं आहे, ते हुशार आहेत, तुम्हाला प्रेत उठवायला 6 महिने समाधीत बसावं लागतं, त्यांचा अधिकार 5 मिनिटात त्यांनी सर्व मेलेले माणसं उठवले. पत्र फाडून टाकलं, दुसरं कार्ड घेतलं, तीर्थस्वरूप ज्ञानोबाराय यांना चिरंजीव चांगदेवचा साष्टांग दंडवत. एक शिष्य म्हणला गुरुजी तुमचं वय 1400 वर्ष. किती वर्ष? 1400. ज्या पोरीने ते प्रेत उठवले त्या 1400 वर्षे 2 शून्य काढून टाका, किती राहिले? किती राहिले? 14. तेवढं वय त्या मुलीचं होतं. फाडून टाकलं पत्र. काय लिवा काय लिवा काय लिवा काय लिवा, मजकूरच समजेना. चिरंजीव लोहा का तीर्थस्वरूप लोहा, चिरंजीव लोहा का तीर्थस्वरूप लोहा. गुरुजी म्हटले का रे तुमच्यापैकी कोणाचं डोकं चालतं का याच्यात काही? <laughs> ते सगळे पंक्ती पठाण होते. ते म्हणे आमचं डोकं चालत नाही, आम्हाला फक्त आमंत्रण सांगा कुठे.
जेवायला 60 आणि कीर्तनाला 8, त्यातले आम्ही किती आहे त्यातले आम्ही. एक म्हटला गुरुजी असं करा ना, कोरच देऊन टाका ना. संतापात गुरुजीनं कोरपत्र केलं, जा देऊ नये. आला तो पोरगा आळंदीला. ही सकाळची वेळ होती, चौघ भावंड इंद्रियांच्या स्नान करून बसले होते काठावर. पत्र हातात दिलं. कुठून आला म्हणे पुंतांब्याहून, चांगदेव महाराजांचं पत्र आहे, कोर आहे. मुक्ताबाई बसल्या बसल्या म्हणजे दादा कोणाचं पत्र? म्हणे चांगदेव महाराजचं. काय लिहिलं? म्हणे काहीच नाही. मुक्ताबाईनं मागचा पुढचा विचारच केला नो आणि डायरेक्ट बोलली, मेल्या चांग्या 1400 वर्ष जगला पण शेवटी कोराचा कोराचा खरंच राहिला. तसे काही लोक किती बी कीर्तन ऐकू द्या, किती बी कीर्तन ऐकू द्या. राम मंदिराच्या सप्ताहाला किती वर्ष झाले? हा किती? 32. 32 गुणिले 8 किती महाराज झाले? एवढे महाराज तुमच्या गावाला येऊन गेले, पण तुम्ही जसेचे कोरेचे. काही लोकांवर काहीच परिणाम नाही हो. कीर्तनामध्ये नुसतं येऊन बसता, ते घरी झोपला का ते चला टाइमपास. पण कीर्तन सप्ताह म्हणजे टाइमपास नाही, करमणुकीचं साधन नाही. कीर्तन सप्ताहाचा अर्थ आहे तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन घडवण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. कीर्तन सप्ताह म्हणजे पैशाची उधळपट्टी नाही. आता केवढा समाज आहे इथे, हा रेकॉर्ड ब्रेक, केवढा समाज आहे. हो मेल्या चांग्या 1400 वर्ष जगला पण कोराचा कोरा जायला. माऊली म्हटली मुक्ते राहू दे, कोरा आहे ना काहीतरी लिहिता येईल. 65 वय लिहिल्या त्या कागदावर. स्वस्ती श्री वटेशु जवल पुणे जगदा बाजू. पत्र दिलं शिष्याजवळ, शिष्य आला घेऊन पत्र, गुरु महाराज हे पत्र दिलं तुम्हाला. गुरुजींनी ओळ्या वाचल्या पण अर्थ समजेना. शिष्यांना विचारलं का रे तुमचं कोणाचं डोकं चालतं का याच्यात? म्हणे अजिबात नाही गुरुजी, आम्ही फक्त पंक्ती पठाण आहे. मग असं करा ना, चाला ना त्यांच्या भेटीला आपण. बसले महाराज वाघावर, हातात सर्पाचा चाकू, शिष्यांना बरोबर घेतला, आकाश मार्गाने निघाले. हे चौघही भावंड भिंतीवर बसले होते. गडगड का असा आवाज यायला लागला आकाशामध्ये ढगांचा. मुक्ताबाईने विचारलं, दादा कसला आवाज येतोय? अगं मुक्ते अंतर्ज्ञानी होते माऊली. अगं चांगदेव महाराज आपल्या भेटी करता येत आहे. कशावर बसले? म्हणजे वाघावर. मग आता आपण कशावर जाणार भेटायला? काळजी करू नका, ज्या ज्या भिंतीवर बसलो ना आपण तिला आज्ञा करू. चला भिंतीबाई चला. माऊलींनी आज्ञा केली, चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा
ज्ञानोबा माझा,
विश्रांती वडाजवळ चांगदेव महाराजांनी पाहिलं भिंतीवर बसून आलेले आहेत. पटकन वाघाहून खाली उतरले, धावत धावत आले. घाले लोटांगणी चांगदेव उपजताची ज्ञानी, हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव. पाय धरले, माऊली माझा उद्धार करा. माऊलीने सांगितलं मुक्ती हे तुझं गिऱ्हाईक आहे, हे कोणाचं गिऱ्हाईक आहे? तुझं आहे. ऐका, गुरु महाराज 14 वर्षाचे, शिष्य किती वर्षाचा? 1400. वयाला महत्व नाही बरं. काही काही माणसं नुसतेच डोंगरासारखे वाढले हो, काय सारखे नुसतेच. त्यांच्या जीवनात काहीच नाही, देव नाही, धर्म नाही, आळंदी नाही, पंढरनी, एकादशीनी, कीर्तनी, काहीच नाही. जसे येता नाही ते तसे एक दिवस मरून जातात. नुसते बडासारखे वाढले काही लोक, बड काहीच नाही. वयाच्या प्रबोधी विचारच्या नाही, समान तो देही बालकाच्या. गुरु महाराज 14 वर्षाचे शिष्य 1400 वर्षाचा. म्हणून प्रत्येकाने जीवनामध्ये गुरु करा. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. ज्या भगवान दत्तात्रयाच्या दरबारामध्ये तुम्ही आम्ही आहोत, त्या भगवान दत्तात्रयाने त्यांच्या जीवनात 24 गुरु केले. हो, जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला माझा. 24 गुरु भगवान दत्तात्रयांनी केले. तुम्ही एकच करा, पण असा करा जो गुरुजी तुमचा उद्धार करेल. नाही तर गुरु त्या परिंचन शिष्य चिटाव बिंद्रीचे. एक करती गुरु गुरु अवघा भारू शिष्यांचा. जीवनामध्ये गुरु करा. गुरु प्रभू रामचंद्रांनी केला, गुरु भगवान कृष्णाने केला. एकावर परिवर्तन झालं. सकाळ कीर्तन झालं, मला भेटला महाराज खरंच ना मायच्यान कधी बो आया तुमचं कीर्तन ऐकून माझ्यावर परिवर्तन झालं. हा, मला का नाही तुम्हाला गुरु करायचं आहे. म्हटलं आण माळा. तो लागला ना गळ्यातलीच काढायला. त्याला म्हटलं का रे तुझ्या गळ्यात तर माळा आहे. तो म्हणे जाऊ देवा महाराज. म्हणे झालं काय, पहिला गुरु कानी नालायक निघाला. ओ बापरे, अरे त्यांना नालायक म्हणतो, उद्या मला तू महानालायक म्हणे. काको म्हटलं काही टाकू नको माळा. जीवनामध्ये गुरु करा. चांगदेव म्हणे आजी जन्म आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, धन्य धन्य मुक्ताबाई, तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे डोई.
चांगदेव महाराजांना उपदेश मुक्ताबाईनं केला. चांग देवा ते उपदेशती केला भगवत गीते अर्थ, ऐसे समर्थ तेही लोकी. विश्वसंत ज्ञानराज माऊलींनी चार धाम तीर्थयात्रा केल्या आणि तीर्थयात्रेहून आल्यानंतर देवाला म्हणता, देवा ज्ञानदेव म्हणे विठ्ठलासी, समाधान तुची ओसी, परिसमाधी तुझपासी घेईन देवा. देवाने सांगितलं, माऊली तुमचं समाधी स्थान ते या भूमीवर अलंकापूर. कार्तिक वद्य एकादशी तुमची आणि कार्तिक शुद्ध एकादशी माझी. मी स्वतः तुम्हाला समाधी देण्याकरता आळंदीला येईल. कार्तिक वद्य त्रयोदशीचा दिवस निश्चित झाला. पंढरपूरचा सोहळा आटोपला आणि भगवान परमात्मा सर्व संत मंडळीसह आळंदीला आले. अलंकापुराशी पांडुरंग आले, अलंकापुराशी पांडुरंग आले.
अलंकापुरासी पांडुरंगाले, अलंकापुरासी पांडुरंगाले.
हो समाधिस्थ केले ज्ञानदेवा, समाधिस्थ केले ज्ञानदेवा, उगवोनी सोहळा
तोजे संत मेळा, उरगोनी सोहळा तोजे संत मेळा.
भगवान परमात्मा सर्व संत मंडळी आळंदीला आले. रुक्मिणी आईसाहेब आल्या. सर्व देवदेवता स्वर्गातून माऊलींचा तो समाधी सोहळा पाहण्याकरता आला. कार्तिक वद्य दशमी पासून सोहळा सुरू झाला. दशमी, एकादशी, द्वादशीचं पारणं, त्रयोदशीचा दिवस उजाडला आणि सर्व संत मंडळी देवाने माऊलींना हाताला धरलं, इंद्रायणीवर आणलं. स्वतः देवाने आणि रुक्मिणी आईसाहेबांनी माऊलींना स्नान घातलं. 10 ते 12 केंदूरचे कान्होराज फाटक यांचं समाधी सोहळ्याचं कीर्तन झालं. 12 वाजले, माऊली उठले. देवनिवृत्ती यांनी धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीच्या माशा घातले माजवून, तैसे जनवन कालवले. 12 वाजता उठले. एका हाताला निवृत्तीनाथाने धरलं, दुसऱ्या हाताला देवाने धरलं आणि सर्व संत रडू लागले की आमची माऊली पुन्हा आम्हाला भेटणार नाही. ए पोरा ऐका, नामा म्हणे संत झाले कासावीस, लावी ती पदर डोडियाशी. सर्व संत रडतायत. मुक्ताईने हंबरडा फोडला, काका. सोपान काकाच्या गड्याला मिठी मारली मुक्ताईने आणि मुक्ताई डसा डसा रडते आहे. मुक्ताई रडत असताना सर्व स्तब्ध झाले आणि मुक्ताई म्हणते, देवा तातानी मात गेली शे जेव्हा तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. अरे आमच्या आई वडील आम्हाला झोपेमध्ये टाकून गेले देहांत प्रायश्चित्त घ्यायला, त्यावेळेला आम्ही लहान होतो. सकाळ झाली, माझ्या ज्ञानदादाला निवृत्ती दादाला आम्ही विचारलं, आई कुठे, बाबा कुठे?
त्यांनी समजूत घातली माझ्या ज्ञानदादाने, निवृत्तीदादाने आम्हाला आई वडिलांची आठवण येऊ दिली नाही. जे दुःख आम्हाला त्यावेळेला झालं नाही ते आज माऊली समाधी घेताना होते. निवृत्तीनाथ रडतायत. अवज्ञा कधी केली नाही येणे गुरु शिष्य पण सिद्धी नेली. स्वतः भगवान रडायला लागले. रुक्मिणी आई साहेब म्हणते, देवा तुम्ही का रडतात? तुमचा आणि माऊलीचं काय नातं आहे? देव म्हणती रुक्मिणी, हा एकच योगी देखील नाही, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी धन्य धन्य धरातडी, जो याते दृष्टी न्याहाडी तो वाहते लटाडी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकाळी गोत्रा, सकळी कोडे पवित्रा याचे निदर्शने होती. अलंकापूर हे शिवपीठ पूर्वी होते नीलकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथेची पै केले. आणि ते वर्णन ऐकून रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून पाणी आलं. ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. रुक्मिणी माता रडायला लागली. शेवटी जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी येली. सर्वांना नमस्कार केला, आसनावर बसले. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ समाधी घेतली.